Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मानवत शहरात आठवडी बाजार असल्यामुळे तालुक्यातील ग्रामीण भागातून बाजारहाट करण्यासाठी नागरिक आले होते. पण अचानक चार वाजता सोसाट्याच्या वाऱ्यासह काळ्या ढगांनी आकाशात गर्दी केली. ढगांचा गडगडाट आणि चांगलाच पाऊस, त्यामुळे नागरिकांसह व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. आज मानवत शहरासह तालुक्यात अनेक ठिकाणी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास वाऱ्यासह पावसाचं आगमन झालं. आज दिवसभर वातावरणातील बदलामुळे रात्रीला पाऊस पडेल अशी चर्चा नागरिक करत होते. पण अचानक सायंकाळी चार वाजता सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. आठवडी बाजारातील व्यापाऱ्यांसह बाजारहाट करण्यासाठी आलेल्या मायमाउल्यांसह अनेक नागरिकांची त्यामुळे तारांबळ उडाली. आज दुपारी चार वाजता सर्वदूर पावसाने जोरदार अशी हजेरी लावल्याने वातावरणात बदल होऊन गारवा जाणवू लागला. तर जोरदार पाऊस मानवत शहरासह परिसरात झाल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. प्रतिनिधी अनिल चव्हाण.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.